नमस्कार मित्रांनो, आज आपण एक राजकीय मुलाखत घेणार आहोत. अन्सार भाई तर सगळ्यांच्या ओळखीचे आहे, ते DEZ न्यूजचे पत्रकार आहे, पण आज ते वार्ड क्रमांक 11चे उमेदवार म्हणून आपल्या समोर आलेले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा म्हणा, गप्पा म्हणा, बोलणं गरजेचं आहे. तर अन्सार भाई, तुमचं तुमचं चॅनलमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
आधी तर मी तुमच्या घरात खूप मोठी दुःखद घटना घडली.
हो.
काय होत असतं कधी कधी, कारण आमचे वहिनीच उमेदवार होते लेडीज OBC मधून.
हो.
अचानक असं घडल्यामुळं तर आता तुम्ही स्वतः उभं राहायचा निर्णय घेतला.
हो.
आणि ते पोस्ट तुम्ही लावले किंवा DEZ news तर्फे पण <coughs> झाले, पण जनतेमध्ये ना खूप सारे प्रश्न आहे.
आहे ना.
तर ते प्रश्नाच्या उत्तरासाठीच मी तुमचे इंटरव्ह्यू घेत आहे. आता काही लोकांना वाटेल का तेच बिंडू भाऊ आणि तेच अन्सार भाई, त्यांचाच चॅनल, पण असं काही नाही आहे. चॅनल जरी आपला असला तरी तुमच्या मनात काय तुम्ही बोलायला पाहिजे.
हो.
तर प्रश्न पहिला असा येतो का वहिनीनंतर तुम्ही अचानक स्वतःचा निर्णय घेतला इलेक्शन लढण्याचा. दुसरा प्रश्न असा येतो का तुम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते?
हो.
तर आता मला तुम्ही थोडंसं त्याच्यात <coughs> डिटेल सांगा का तुमच्या आधी आपल्या वॉर्डातून दुसरे उमेदवार चर्चित होते, दानिश डॉक्टर होते, गोपी होते, अजून आज पण नवीन नवीन नाव येऊ राहिले.
बरेच लोक.
तर माझ्या माहितीप्रमाणे आता तुम्ही इच्छुक उमेदवार आहात.
हा.
जसे सगळे त्यामध्ये तसे तुम्ही पण आहे, बरोबर?
तसे पण.
तर आत्ता समजा डॉक्टर साहेबांचे प्रचार फेरी वगैरे चालू झाले, तुम्ही पण बरोबर आहे, ते पण बरोबर आहे. तर मला एक सांगा का तुम्ही जो इलेक्शन लढण्यासाठी तयार झाले तर तुमची नेमकी भावना काय आहे जनतेसाठी? का का हा निर्णय घेतला तुम्ही?
नमस्कार प्रेक्षकांनो, वार्ड क्रमांक 11मधले माझे सर्व मतदार बंधू भगिनींनो, मी आपल्या वार्ड क्रमांक 11मध्ये इच्छुक म्हणून उमेदवार आहे. आताच आमचे आणि सर्वात प्रथम मी DEZ news मराठीचा खूप खूप अभिनंदन करतो का त्यांनी मला बोलायची संधी दिली. आमचे नाजिमभाई यांचा मी धन्यवाद करतो. सर, आपण आता मला जे प्रश्न विचारलं का तुम्ही अशी भूमिका का घेतली, तो मी तुम्हाला सांगू इच्छितो की गेल्या 40 वर्षापासून मी सामाजिक काम करतो. बरेच असे संघर्ष माझ्या डोळ्यासमोर आले, पण जे समाजासाठी काम करण्याची माझी जी इच्छा आहे ती अजून पूर्ण झालेली नाही. मागच्या काळामध्ये माझी मिसेस 2 वेळेस इलेक्शनला उभी होती. एक तर आपल्या आईसमोरच उभी होती.
बरोबर आहे.
91-92.
मला वाटतं त्यावेळेस दोन्ही पण आपण अपक्षच उमेदवार होतो.
हो, त्यावेळेस बी लोकांनी मला भरपूर मदत केली, भरपूर मतदान केलं.
बरोबर आहे.
अगदी थोड्या मतांनी माझी मिसेसचा प्रभाव झाला.
बरोबर आहे.
त्यानंतर परत इलेक्शन आलं, माझी मिसेस परत उभी राहिली. 4चा पॅनल होता, त्यामध्ये माझ्या मिसेसला सर्व हिंदू मुस्लिम समाजांनी आणि ह्या वार्डातल्या लोकांनी 1850 मतं दिले.
बरोबर.
मी सर्वात प्रथम त्या लोकांचा परत मी अभिनंदन करतो, त्यांचा धन्यवाद करतो. तर ह्याच हेतूनी, परंतु माझ्या मिसेसची अशी घटना झाल्यामुळं, कारण की माझी मिसेसच इथं उमेदवार होती आणि एक नामदार बाळासाहेब थोरात असो, आपले डॉक्टर तांबेसाहेब असो किंवा आमदार सत्यजित तांबे साहेब, त्यांनी मला शब्द दिला होता का अन्सारभाई यावेळेस तुमच्या मिसेसला आपण ह्या वार्डातून उमेदवारी देऊ. आणि योगायोगा हा वार्ड ओबीसी महिला झाला.
ओबीसी झालं. तुम्ही खूप आनंदात पण होते त्यावेळेस.
ओबीसी महिला झाला. मी माझ्या मिसेसला लॉन्च करायचंच होतं, पण अशी दुर्दैव घटना घडली माझ्याशी. पण माझ्या मनात जे लोकांसाठी काम करण्याची जी इच्छा आहे ती अपूर्णीच राहिली. म्हणून त्याकरता मी ना माझ्या उमेदवारी मी निश्चित केली. मी उमेदवार म्हणून 11मध्ये उभा राहण्याची माझी इच्छा झाली, कारण मी 11 वार्डमध्ये मी उभा राहणारच अशी मी संकल्पना घेतलेली आहे.
अन्सार भाई, आता सामाजिक कामाचा विषय जर आलाच आहे तर तुम्ही अपंग कोणत्या साली झाले?
आता मी 2021ला.
21ला. 2021ला तुम्ही अपंग झाले आणि एका संघटनेबरोबर जॉईन झाले तुम्ही.
हो, बरोबर.
दाभोळकर साहेब चालवतात सारथी संघटना काय आहे?
दिव्यांग सारथी संघटना.
दिव्यांग सारथी संघटना. आपण बरेचसे न्यूज पण बोलवले त्यांचे. तर त्याच्यामार्फत तुम्ही संगम वार्डचे तर नाही म्हणू शकत मी, संगमनेर तालुक्यातले खूप सारे अपंग लोकांचे कामं केलेले आहेत.
संपूर्ण शहरात. तालुक्यातले
आणि त्यांचे काय UDI काय सर्टिफिकेट असतं ते?
UDID.
अच्छा, त्याच्यासाठी पण तुम्ही अहमदनगरला वगैरे जातात. तर थोडंसं आहे ना, तुम्हाला ते प्रेक्षकांना पण कळेल का तुम्ही ती प्रोसेस कशी करता, कारण स्वतःचे घरचे कामं सोडून मी पाहतो तुम्ही नगरला जातात, त्या पेशंटला घेऊन जातात, परत येतात. तर हे एक त्याची दिनचर्या कशी असते, कोणत्या तारखेला जातात, दिवस काय असतो?
असं आहे नाझीमभाई, दिव्यांगाचे काम करण्याची इच्छा माझी त्यावेळेस झाली ज्यावेळेस मी स्वतः अपंग झालो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यावेळेस मला अपंगाचं दुःख कळालं का अपंग कसा असतो आणि अपंगाला काय वेदना असत्या. तर मी एकच माझ्या मनामध्ये हे केलं की मी अपंगासाठी खूप काम करेल आणि निस्वार्थीपणा मी काम करेल. नाझीमभाई, मला सांगण्यात आनंद वाटतो, मी अजून एका अपंगाकडून कोणत्याही प्रकारचे मी पैसे घेतले नाही, मी स्वतःचा खर्च करतो.
आणि ते अहमदनगरचं थोडं समजून सांगा ना. तुम्ही अहमदनगरला जाता बुधवारी काहीतरी असं तुम्ही मला सांगतात का मी पेशंटला घेऊन जाणार आहे.
अहमदनगरचा असं आहे का बुधवारी तो वार असतो, जे अपंगाचे जे सर्टिफिकेट निघालतात, सिव्हिल सर्टिफिकेट जे असतात ते आणि UDID card तिथून निघतं ते.
अच्छा.
तर त्याकरता बुधवारी अपंगाला घेऊनच जावं लागतो.
तुम्ही आणि आमचे ते वहिनी पण तुमच्या बरोबर असतात, तुमचे पत्नी.
हो हो हो, ते होते. आता ते आता मी एकटाच जातो.
अच्छा अच्छा अच्छा. अजून माझ्या ऑफिसला तुमचे काही लोक येतात, तुमचं काम तहसीलदारचं जे ऑफिसमधलं काम असतात त्याच्यात पण तुमची भूमिका व्यवस्थित आहे, तिथं काम करतात, पण लोक त्याचे चार्जेस घेतात.
हो.
तुम्ही तुमचं काम कसं करता मग?
नाझीमभाई, मी माझं काम किंवा माझी संघटना किंवा माझ्या संघटनेचा अध्यक्ष विनायक दाभोळकर साहेब, हे आमची एक शिकवण आहे, कोणत्याही दिव्यांगांकडून कोणतेही प्रकारचे पैसे घ्यायचे नाही. जेवढा त्यांचा खर्च आता तो स्वतः ते करतील, पण आम्ही पैसे घेत नाही.
अच्छा.
या आम्हाला आमच्या संघटनेला एक गर्वाची गोष्ट आहे.
आता या दिव्यांग संघटनेमार्फत तुम्ही बच्चू कडूपर्यंत पोहोचलेले, कारण तुम्ही एक बातमीमध्ये बच्चू कडूची इंटरव्ह्यू घेतली होती आणि नागपूरला इकडं तिकडं तुम्ही अधिवेशन किंवा आंदोलन वगैरे असतात जात असतात.
हो, बच्चू कडू आमचे. हो. नाझीमभाई,
तर तुम्ही आता मी परत नगरपालिकेवर, तुम्ही बच्चू कडू साहेबांना कळवलं का का तुम्ही इलेक्शन लढणार आहे?
हो, मी बच्चू कडू साहेबांना कळवलं का साहेब तुम्ही आमच्या दिव्यांगाचे आधारस्तंभ आहात. आपला दिव्यांग, मी स्वतः संगमनेरमध्ये इच्छुक उमेदवार आहे, तो मला बच्चू कडू साहेबांनी धीर दिला का ठीक आहे, अपंग लढत असेल तर त्या अपंगामागं मी खंबीरपणे उभा आहे.
कारण वहिनी आपले एक्सपायर झाल्यानंतर तुम्हाला फोन आला होता त्यांचा?
हो हो, आलं, मला फोन बी आला. त्यांनाही खूप दुःख माझ्या दुःखामध्ये सामील झाले.
त्यांना टाइम नव्हतं, कारण ते नागपूरच्या आंदोलनमध्ये होते आणि त्यांनी सांगितलं ते भेटायला येणार आहे वगैरे तुम्हाला.
नागपूरच्या मध्ये होते, नागपूरचे. हो हो हो, तरी माझ्या एखाद
बच्चू कडू, आता थोडस आपण इमोशनल इंटरव्ह्यू झाली, पण बच्चू कडू साहेबांचा पण पक्ष आहे प्रहारचा.
हो, प्रहार पक्ष आहे ना.
मग काय तुमचा विचार आहे का काँग्रेसचं तिकीट घ्यायचं किंवा मग प्रहारचं घ्यायचं का अपक्ष लढायचं पुढं?
असं आहे नाजिमभाई, आता तर मी नामदार बाळासाहेब थोरातांचा कार्यकर्ता आहे, सत्यजित कार्यकर्ता आहे.
म्हणजे जोपर्यंत तिकीटचं फायनल होत नाही.
जोपर्यंत आमचे साहेब तिकीटचं फायनल करत नाही, आता ते कोणाला देता, मला देता का अजून कोणाला देता, त्यानंतर मी माझी भूमिका स्पष्ट करेल.
अजून कोण? बरोबर आहे, बरोबर.
पण एक तुम्हाला सांगतो की मी उभंच राहणार आहे, हे शब्द माझे पक्के.
अच्छा, तुम्ही
आता ठीक आहे, लोक माझ्याबद्दल काय चुकीचा बोलत असेल.
चुकीचं नाही, लोकांचं म्हणणं असं आहे का साहेबांचे तुम्ही निष्ठावान कार्यकर्ते आहे, जर साहेबांनी तुम्हाला रिक्वेस्ट केली का अन्सार भाऊ आम्ही तुमचं पुनर्वसन वगैरे करू आणि सध्या आम्ही तुमच्याऐवजी अमुक अमुक व्यक्तीला तिकीट देणार आहे, तर तो प्रश्न जनतेसमोर आहे, चुकीचं काही नाही आहे. प्रश्न असा आहे का साहेबांचे जे कार्यकर्ते असतात ना ते साहेबांबरोबर खूप एकजुटीने राहतात, तर उद्या तिकीट दिलं तर आनंदाची गोष्ट आहे, तर मग प्रश्नच मिटून गेला.
हो, खूप
आणि जर बायचान्स असं काही झालं तर तुम्ही आणि साहेब त्यावेळेस चर्चा करून मला इंटरव्ह्यू नका देऊ, पण कमीत कमी एक आम्हाला बाईट द्या का तुमचा पुढचा निर्णय काय. आज मी तुम्हाला त्या गोंधळमध्ये घालत नाहीये का तुम्ही आज आम्हाला सांगा, पण तुमची इच्छा 100% उभं राहण्याची आहे, लोकांची सेवा करायची आहे, हे आम्हाला या इंटरव्ह्यूमधून कळालं.
हो हो,
आता तुम्ही अपंग दिव्यांगबद्दल खूप बोलले, समजा जनतेबद्दल थोडंसं बोला ना, कारण वॉर्डात उभे राहणार आहे सगळेच अपंग नाही ना भाऊ, आमच्यासारखे पण लोक आहे.
नाही बरं नाजिमभाई, आता प्रत्येक नेत्याचा किंवा प्रत्येक इच्छुक उमेदवाराचा, प्रत्येक नगरसेवक, आजी माजी नगरसेवकाचा एकच नारा असतो, वार्डाचा विकास, एकच ध्यास, वार्डाचा विकास.
विकास.
मी या गोष्टीला मानत नाही,
असं कसं आता नगरसेवकाचं काम असतं का आपल्या वार्डातले जे काम आहे ते नगरपालिकेचे चीफ ऑफिसरला किंवा अध्यक्ष जे असतील त्यांना सांगून करून घ्यायला पाहिजे.
या गोष्टीला मी मानत नाही. ठीक आहे, ठीक आहे, वार्डाचा काम, वार्डाचे काम काय? रस्ते, लाईट, नळ, पाणी, पाणीपट्टी आपण भरतो.
पाणी, बरोबर आहे,
व्यवसाय कर आपण भरतो, नळपट्टी आपण भरतो, लाईट बिल भरतो, या आपण भरलेले पैसे तर ते काम करतात, तर त्याला विकास नाही म्हणत.
बरोबर.
माझ्या मते, माझा स्वतःचा असं म्हणणं आहे, विकास वार्डाच्या लोकांचा व्हायला पाहिजे.
अच्छा, हा नवीन मुद्दा आणला तुम्ही आता.
वार्डाच्या लोकांचा विकास व्हायला पाहिजे.
वार्डातल्या लोकांचा विकास म्हणजे परत तुम्ही रोजगारवर येणार. तुम्ही आता मला ते स्पष्टीकरण सांगायला पाहिजे.
कसं आहे नाजिमभाई, कोणती नगरसेवक निवडून आला तो तो फक्त या तीन गोष्टीकडे लक्ष देतो, रस्ते, लाईट, नळ, बस. याच्या अगोदर
आणि ते माझ्या माहितीप्रमाणे ते व्यवस्थित आहे आपल्या गावामध्ये.
ते नगरपालिका करते. नगरसेवकचं काम असं आहे का वार्डातल्या घराघरात जाऊन त्यांच्या दुःखा सुखामध्ये, दुःख सुख एवढंच नाही का मौतीला गेले किंवा लग्नाला गेले, हे सुखा दुःखात म्हणत नाही मी.
त्यांच्या दुःख सुखात सहभाग आहे. नाही, नाही.
त्याच्या अडचणी काय आहे, त्या घरात कोणी अपंग आहे का, पहिली ते ह्याची इन्क्वायरी करायला पाहिजे. त्या घरात कोणी विधवा महिला आहे का, आपण त्याच्या पेन्शनसाठी काय करू शकतो.
तुम्ही ज्येष्ठ नागरिकांच्या पेन्शनचे फॉर्म पण खूप भरले.
खूप भरले मी. मी अख्ख्या संगमनेर शहरात किंवा तालुक्यात काम केलं, पण ही वेदना आहे ना, या वार्डाच्या नगरसेवकाला कळायला पाहिजे का त्या घरातला मुलगा रोजगारासाठी फिरत असेल तर त्याला आपण काय मदत करू शकतो. मी हे नाही म्हणत का मी त्यांना रोजगार देईल, पण प्रयत्न प्रयत्न करणार.
नगरसेवक नात्याने तुम्हाला काम
प्रयत्न करणार. आता नगरपालिकेची शाळा आपल्या वार्डात असतील तर त्या शाळा कोणत्या पद्धतीने चालतात, तिथल्या मुलांना सोयीचं जेवण मिळतो का नाही मिळतो. आणि ज्या वार्डात, हा वार्ड हिंदू मुस्लिम एकतेचा प्रतीक वार्ड आहे हा. कारण की यांच्या सय्यद बाबा दर्गा जे महाराष्ट्रामध्ये खूप फेमस आहे.
सय्यद बाबा दर्गा आहे, हनुमानाचं श्रीराम मंदिर आहे आपल्या वार्डात आहे ना, सगळे आलेले.
हनुमानाचं मंदिर आहे ना, सगळे हिंदू मुस्लिम एकतेचा हा प्रतीकच आहे.
नेहरू चौकामध्ये आपलं गुरुद्वारा पण आहे.
आहे ना. सगळे जे नगरसेवक हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश देईल तोच ह्या वार्डामध्ये टिकणार.
बरोबर आहे, बरोबर.
कोणत्या एका समाजाला धरून, एका समाजाला बाजू ठेवून इलेक्शन होऊ शकत नाही.
इलेक्शन होऊ शकत नाही. आणि मला वाटतं मतदार पण जवळजवळ निम्मे निम्मे आहेत ना?
हो, निम्मे निम्मे आहे ना. निम्मे हिंदू समाजाचे, अर्धे मुस्लिम समाजाचे, पण आपल्याला सगळ्यांना घेऊन चालायचंय. फक्त कॅबिनमध्ये बसून आणि आपले नगरसेवक पदाचा मिरवणूक करायची आणि लोकांना फक्त कॅबिनमध्ये बसून काम करायचं, ही माझ्या बुद्धीला पटत नाही. मी 60% अपंग असून नाजिमभाई आपण बघत असेल, मी सतत धावत पळत असतो. कोणतंही काम असू, महिला विधवा महिलांचा असू, वृद्ध माणसाचा असू, अपंगाचा असू, असे बरेच कामं आहे मी करतोय.
अन्सार भाई, तुम्ही तर नगरपालिकेच्या नगरसेवकाची कामाची व्याख्याच बदलून टाकली आज. कारण लोक विकास बोलतात, गटारी बोलतात, रस्ते बोलतात, कामं बोलतात, तुम्ही तर त्याच्या पुढं गेले. तुमचे विचार खूप चांगले आहे आणि तो आम्ही तर एक शुभेच्छाच देऊ का तुम्हाला तिकीटच भेटून जायला पाहिजे.
मी तर इच्छुक उमेदवार नामदार बाळासाहेब थोरातच्या तिकिटाची मला उत्सुकता आहे, परंतु साहेबांना काही अडचणी आल्या तरी नाझीमभाई मी साहेबांकडे क्षमा मागल, पण मी उभं राहणार 11 वार्ड म्हणून. जे लोक, जे मोठे धांडगे पैसेवाले लोक जे माझ्याबद्दल अपप्रचार करतात, मी त्यांना वेळेवर मी उत्तर देणारच.
चला, तुम्हाला तिकिटाचे पण शुभेच्छा. आणि जर तिकिटाच्या नंतर तुम्ही समजा तुमचा काही विचार बदलला तर आपण त्यावेळेस त्याच्याबद्दल चर्चा करू.
बरं, जाता जाता मला वार्ड क्रमांक 11चे सर्व मतदार बंधू भगिनींना एकच विनंती, आणि मी लोकांचे जे काम आहे ते कामाला मी त्या म्हणते ना, मी वादा नाही करणार, मी प्रयत्न करणार, कारण की प्रयत्न सफल करतात, वादे नेहमी तुटतात.
हे शेर तुम्ही हिंदीत बोलले तरी चालेल, संपवता आपली मुलाखत शेवटच करू त्याच्याने.
बरं, अजून एक राहिलं नाजिमभाई, मी माझे जे इलेक्शनचं कॅम्पेन असेल, मी ज्यावेळेस रॅली काढल त्यावेळेस मी प्रत्येक माझ्या वार्डातले प्रत्येक घरामध्ये मी माझा स्वतःचा वचननामा किंवा ॲफिडेविट करून देईल. त्या 5 वर्षामध्ये मी माझ्या वार्डाच्या लोकांसाठी काय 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 करणार.
तुम्ही त्याचे आता एक बुकच बनवून टाका.
तसं मी व्यवस्था केलेली आहे. फक्त मी जाता जाता एवढंच म्हणल, मैं आप लोगों से वादा नहीं करूंगा, मैं आप लोगों के काम करने की कोशिश करूंगा. कोशिशों में वादे अक्सर टूट जाते हैं और कोशिशें हमेशा कामयाब होती है, क्योंकि कोशिशों के पीछे अल्लाह की साथ रहती है, अल्लाह की मदद रहती है. इतना ही बोलकर मैं अपने 2 लफ्ज खत्म करता हूं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार मित्रांनो, आज आपण अन्सारभाईची मुलाखत पाहिली आणि मुलाखतमध्ये सगळे नवे विषय होते. मला वाटलं ते नगरपालिका, तेच विकास, तेच रस्ते, तेच खड्डे, तेच नगराध्यक्ष, परंतु हे त्याच्या पलीकडे जाऊन यांनी थोडंसं वेगळं आज आपल्याला मुलाखत दिलेली आहे. मी तर त्यांना आधी शुभेच्छाच देणार का त्यांना बाळासाहेब थोरातकडून, डॉक्टर तांबेकडून तिकीट मिळून जायला पाहिजे. आणि जर नाही मिळालं तर ते तर आत्ता बोलू राहिले आम्ही उभंच राहणार आहे किंवा काय आहे, त्यांची जे पुढची राजकारण क्षणाक्षणात बदलत असतो, तर त्यावेळेस ते त्यांची भूमिका ठेवतील. आणि जर ते उभे राहिलेच तर त्यांच्या प्रचाराचे फुटेज पण मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे, कारण ते मी माझे चॅनलचे सहकारी पण आहे. आणि प्रत्येकाची इच्छा असती, लोकशाही आहे, आपण कोणाला सांगू शकत नाही तुम्ही थांबा किंवा लढा. त्यांची इच्छा आहे, आता बघूया. तुम्ही पण शुभेच्छा द्या त्यांच्या कामाला, त्यांच्या निवडणुकीला. आणि एवढं बोलून मी ही मुलाखत संपवतो. आणि आता आपण थोड्या दिवसामध्ये परत इंटरव्ह्यूसाठी खूप लोक येऊ राहिले, कारण माझे थोडेसे प्रश्न कडवट असतात म्हणून काही लोक घाबरू राहिले का बिंडू भाऊ काय बोलायचं, कसं बोलायचं. तर मी त्यांना स्पष्ट सांगितलं का माझ्याकडं हे बघा इथं काही कागद वगैरे नसतो, काही लिहिलेलं नसतं. मला वार्डाची, संगमनेरची सगळी माहिती आहे. त्याप्रमाणे तुम्ही जे बोलायचं बोला. आणि 99% इंटरव्ह्यू अनकट असते, कोणतंही त्याच्यामध्ये एडिटिंग वगैरे मी करत नाही. त्याच्यामुळं उमेदवाराला पण मन मोकळ्यापणाने बोलता येतं, मला पण प्रश्न विचारता येतात आणि जनतेला त्या मुलाखतदाराची नेमकी भावना काय आहे ती स्पष्ट होती. कारण आपसात चर्चा होऊन काहीतरी भलतीच विचार करतात लोक, असं असेल तसं असेल. पण एकदा उमेदवारांनीच तुमच्या कॅमेऱ्या, DEZ न्यूजच्या कॅमेऱ्यासमोर बोललं म्हणजे ते विषय तिथं संपून जातो. आता अन्सारभाई, तुम्हाला परत शुभेच्छा. साहेबांकडून तुम्हाला तिकीट भेटायला पाहिजे. इलेक्शन जर तुम्ही निवडणूक लढले तर ते जिंकायला पाहिजे. याच्या पलीकडे आता मी काहीच बोलू शकत नाही.
ओके ओके
कारण शेवटी तुम्ही नामदार साहेबांचेच कार्यकर्ते आहे.
हो हो आहे ना.
तर तुम्ही तुमचे काम आता जोरात चालू करा आणि तिकीटाची डेट येईन त्या तोपर्यंत वाट बघा. नंतर तुमचा निर्णय काय ते जनतेला सांगून टाका.
ओके, खूप खूप धन्यवाद नाजिमभाई, आपलं आपल्या DEZ NEWS मराठीचं का तुम्ही मला बोलायची संधी दिली. धन्यवाद.